त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग कथा आणि महत्त्व जाणून घ्या. गोदावरी नदीच्या उगमची पौराणिक कथा. नाशिकमधील त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचा प्राचीन इतिहास आणि महर्षी गौतम ऋषींची पौराणिक कथा. भगवान शिवाचे हे एकमेव मंदिर, जिथे ब्रह्मा, विष्णू आणि महेश एकत्र विराजमान आहेत. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर हे भगवान शिवाच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक अत्यंत महत्त्वाचे आणि पवित्र स्थान आहे. हे मंदिर ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी वसलेले असून येथे केवळ शिवच नाही, तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचे प्रतीक असलेले तीन लहान लिंग आहेत, जे या मंदिराचे सर्वात मोठे वैशिष्ट्य आहे. त्र्यंबकेश्वर मंदिराची पौराणिक कथा. त्र्यंबकेश्वरची कथा महर्षी गौतम ऋषी आणि त्यांची पत्नी अहिल्या यांच्याशी जोडलेली आहे. पौराणिक कथेनुसार एकदा गौतम ऋषींच्या आश्रमात मोठा दुष्काळ पडला. ऋषींच्या तपाने तिथे अन्नाची कमतरता नव्हती, परंतु इतर ऋषींना त्यांचा हेवा वाटला. त्यांनी कारस्थान करून आश्रमात एक गाय पाठवली, जी चुकून गौतम ऋषींच्या हातून मारली गेली. गोहत्येच्या पापाचे प्रायश्चित्त करण्यासाठी गौतम ऋषींनी भगवान शिवाची कठोर तपश्चर्या केली आणि गंगा नदीला पृथ्वीवर आणण्याची विनंती केली. भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी गंगेला पृथ्वीवर अवतरण्यास सांगितले. तीच गंगा दक्षिण भारतात गोदावरी किंवा गौतमी नदी म्हणून ओळखली जाऊ लागली. ऋषींच्या विनंतीवरून भगवान शिव तिथे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाच्या रूपात विराजमान झाले. मंदिराचे वैशिष्ट्य आणि धार्मिक महत्त्व. त्रिदेव रूप. येथील शिवलिंगात तीन लहान लिंगे आहेत, जी ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे स्वरूप मानली जातात. दोन. कुंभमेळा. दर बारा वर्षांनी येथे सिंहस्थ कुंभमेळा भरतो, जिथे लाखो भाविक गोदावरीत स्नान करण्यासाठी येतात. तीन. विधिविधान. कालसर्प दोष निवारण आणि नारायण नागबली यांसारख्या विशेष पूजांसाठी हे स्थान संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. प्रवासाची माहिती. कसे पोहोचायचे? नाशिक शहरापासून त्र्यंबकेश्वर साधारण अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे. नाशिक रेल्वे स्टेशन किंवा बस स्थानकावरून खासगी टॅक्सी आणि बसेस सहज उपलब्ध होतात. भेट देण्याची सर्वोत्तम वेळ. वर्षभर भाविक येथे येतात, परंतु श्रावण महिना आणि महाशिवरात्रीला येथे दर्शनाचे विशेष महत्त्व आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.